विजयकुमार रामराव पांचाळ, छत्रपती संभाजीनगर येथून माझी स्वरचित रचना घेत आहे आणि रचनेचं शीर्षक आहे भक्षक. रचनेचं शीर्षक आहे भक्षक. आक्रोश, वेदना, किंकाळ्या, त्या आक्रोश, वेदना, किंकाळ्या हृदयाला टोचत आहेत. त्या आक्रोश, वेदना, किंकाळ्या हृदयाला टोचत आहेत आणि वातावरण झालं विषारी, मानवी भक्षक फिरत आहेत. वातावरण झालं विषारी, मानवी भक्षक फिरत आहे. नीचांक पशुवृत्तीचा, नीचांक पशुवृत्तीचा मुलीच्या भावना समजत नाही. नीचांक पशुवृत्तीचा मुलीच्या भावना समजत नाही. आणि भारत मातेचा पदरही यांना आईचा वाटत नाही. भारत मातेचा पदरही यांना आईचा वाटत नाही. द्रौपदीचे करेल रक्षण तो सावळा भेटत नाही. आता द्रौपदीचे करेल रक्षण तो सावळा भेटत नाही. आणि सुदर्शना तुझीच नड रे, तूही फिरत नाही. सुदर्शना तुझीच नड रे, तूही फिरत नाही. आता त्या शाळेतही भय मनी, आता त्या शाळेतही भय मनी, मोकळा श्वास न हवेचा. आता त्या शाळेतही भय मनी, मोकळा श्वास न हवेचा. कोणते नाते श्रेष्ठ मानू, विश्वास न कोणत्या वृत्तीचा. कोणते नाते श्रेष्ठ मानू, विश्वास न कोणत्या वृत्तीचा. घरातील बहीण मुलीचा सन्मान, घरातील बहीण मुलीचा सन्मान परस्त्रीला का देत नाही? घरातील बहीण मुलीचा सन्मान परस्त्रीला का देत नाही? आणि जयंतीत हृदयी शोभा, नजरेत आदर का नाही? जयंतीत हृदयी शोभा, नजरेत आदर का नाही? कलियुगात जातीचे विष मस्तके सडवत आहे. आता कलियुगात जातीचे विष मस्तके सडवत आहे, त्या मणिपूरला आगीत रोजच ढकलते कोण आहे? कलियुगात जातीचे विष मस्तके सडवत आहे, मणिपूरला आगीत रोजच ढकलते कोण आहे? आणि विनंती तुला नीलकंठा, हे तिसरे नेत्र उघडावे. विनंती तुला नीलकंठा, हे तिसरे नेत्र उघडावे आणि हे विष संपून सारे दोषींना भस्म करावे. हे विष संपून सारे दोषींना भस्म करावे. आणि कवितेचा शेवट आहे. मग मानवी हिताच्या महाप्रलयात त्या सृष्टीलाही आनंद वाटेल. मग मानवी हिताच्या महाप्रलयात त्या सृष्टीलाही आनंद वाटेल. आणि संरक्षणासाठी भगिनीच्या हाती फक्त तुझाच त्रिशूळ असेल. संरक्षणासाठी भगिनीच्या हाती फक्त तुझाच त्रिशूळ असेल. धन्यवाद.